वन नेशन वन टॅक्स ही करप्रणाली देशभरामध्ये जीएसटीच्या माध्यमातून लागू केल्यावर सर्व स्तराच्या वस्तूंच्यासाठी जीएसटीची आकारणी केली गेली होती आणि यापूर्वी संघराज्याची कल्पना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये दिल्यामुळे आपल्या देशातल्या वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळा टॅक्स होता. वॅट पण आणला गेला, पण त्या वॅटची आकारणी करण्याचा अधिकार हा त्या त्या राज्यांना दिला गेला होता. म्हणून एक देश एक कर ही प्रणाली मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली लागू झाली. गेले काही वर्ष ह्या प्रणाली देशभरामध्ये लागू असताना त्याचा जीएसटीचा जो दर ठरवण्यात आला होता तो अधिक दर होता. यावेळच्या लाल किल्ल्यावरून स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने ध्वजारोहण करत असताना, राष्ट्राला संबोधित करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आश्वासित केलं होतं की 22 सप्टेंबरपासून जीएसटीच्या दरामध्ये कपात होईल. त्याप्रमाणे आज मोठ्या प्रमाणावरच्या वस्तूंच्या, खूप वस्तूंच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती कपात त्या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळे आज ही कर प्रणाली लागू झाल्यामुळे व्यापारी मित्रांचं किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे जे व्यावसायिक आहेत त्यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांच्यामार्फत देशातील कोट्यावधी जे ग्राहक आहेत त्या ग्राहकांना याचा मोठ्या प्रमाणावरती लाभ मिळणार असल्यामुळे त्या ग्राहकांचा सुद्धा नवरात्रीच्या शुभारंभ प्रसंगी मी अंतःकरणापासून अभिनंदन या ठिकाणी करतो. कालच पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी देशाला संबोधित करताना स्वदेशीचा नारा दिला. त्याच्यामुळे स्वदेशी वस्तूचं उत्पादन आणि स्वदेशी वस्तूचा वापर या गोष्टीवरती भर ठेवला तर आत्मनिर्भर भारत, स्वयंभू भारत निर्मितीमध्ये देशातील प्रत्येक नागरिकाचा भारतीय नागरिक म्हणून सहभाग त्या ठिकाणी होईल. माझी या विभागाचा लोकसभा सदस्य म्हणून मोदी साहेबांच्या केंद्र सरकारचे मनापासून आभार मानतो. माझ्या लोकसभा मतदारसंघातील ग्राहकांना, जनतेला आणि विशेष करून अशा व्यावसायिक बंधूंना, व्यापारी मित्रांना माझ्या मनापासूनच्या हार्दिक शुभेच्छा आहेत आणि हा लाभ तळागाळापर्यंत पोहोचेल आणि स्वदेशी उत्पादन आणि स्वदेशीचं अंगीकरण यामध्ये सुद्धा आपण निश्चितपणाने यशस्वी होऊ, हेच मला आजच्या या भेटीच्या निमित्ताने सांगायचं.
ॲक्च्युली आज दसऱ्याच्या मुहूर्तावर मोदी साहेबांनी जे संपूर्ण राष्ट्राला, नागरिकांना, व्यापाऱ्यांना, छोट्या मोठ्या सर्व लोकांना जे भेट दिलेली आहे त्याचा डेफिनेटली सर्व स्तरातल्या लोकांना त्याचा फायदा होणार आहे. GST कमी झाल्या कारणानं आणि ते सुद्धा लोकोपयुक्त ज्या मटेरियल्स आहेत त्याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये GST कमी करण्यात आला आणि याचा परिणाम म्हणून रेट कमी होतील आणि त्याचा फायदा समस्त नागरिकांना, भारतवासियांना होईल. यातलं एक वैशिष्ट्य असं आहे, हा कार्यक्रम राबवत असताना स्ट्रक्चरमध्ये जो बदली झाला तर हे कार्यक्रम अखंड देशभर प्रसारित व्हावेत. आपण जसं मीडिया याच्यावरती काम करणार आहात तसं सरकारने देखील असं कार्यक्रमाचं आयोजन केलं की आपल्या देशाचे जेवढे खासदार आहेत त्या सर्व खासदारांनी त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये दुकानदारांची भेट घ्यावी, त्यांना झालेला कार्यक्रमाबद्दल सूचित करावं, त्याचा प्रचार प्रसार करावा आणि त्यानिमित्तानं आमच्या माणगावचे Raigad जिल्ह्याचे जे काही खासदार आहेत तटकरे साहेब, त्यांनी आज आमच्या तालुक्यामध्ये वेगवेगळ्या व्यापारी बाजारपेठेंना भेटी देऊन त्यांनी याच्या संदर्भामध्ये लोकांना अवेअरनेस कॅम्पेन केलं आणि नक्की म्हणजे हा स्वागतार्ह आहे की आपल्या इंडियामध्ये किंवा भारतामध्ये आपला GST कमी झाला.